हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आहे आणि बघा ऊन बघा किती पडले, तुम्हाला दाखवते. आता आहे ना 8 वाजले, आजचा आळशी दिवस, रविवारचा दिवस. तर आज मी संडेचं माझं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. कारण रविवार म्हटलं कसं हो ना सुट्टी असते आणि मग आळशी दिवस होऊन जातो तो. कारण कसं सकाळी स्वयंपाक वगैरे उशिरा होतो आणि त्यामुळं मग बाकीचं पुढचं काम सगळं लांबून जातं. तर बघा आताशी मी ना आंघोळ झाली माझी, केस धुतले मी आज. इकडे दूध तापायला ठेवलं होतं आणि पाणी भरायचं, तर किचनवर राडा करून ठेवला आहे. हे याच्यात गहू ठेवले होते, म्हटलं हे धुवून काढू, पाणी आहे तर पाणी 8:15पर्यंत राहील. तर म्हटलं चला तुमच्याशी आजचं संडेच्या दिवशीचं रुटीन शेअर करू, कारण खूप आळशी दिवस असतो, कारण एवढ्या वेळेत माझा स्वयंपाक होतो नाही तर मग. तर आज अजून कशालाच तयारी नाही, फक्त दूध तापवलं आहे. तर चला आता अजून आहे ना ओ आणि रुई तर रात्रुणावरती लोळत असे, तर आता मी बाकीचं आवरते.
तर बघा ताईंनो, इथं मी ठेवते आता चहा आता, कारण रविवारच्या दिवशी कसं जेवायला उशीर होतो आणि म्हटलं मग चहा ठेवू. कसं चहा पिल्याने थोडंसं मग बरं वाटतं, कारण जेवायला आम्ही चहा नसला तर मग जेवण आमचे लवकर होत असता, पण आज उठायला उशीर झाला, मग जेवणाला उशीर होईल, त्यामुळं म्हटलं चहा ठेवून घेऊ, चहा पिऊ. तर इथं मी ठेवला आहे चहा आणि चहा पितो आम्ही. झालं असं की ताईंनो, मी ना इडलीचं पीठ भिजत टाकलं होतं, पण ते रात्रभर ना दळून ठेवलं, पण तरी पण ते भिजलं नाही. त्यामुळं आज मला आहे ना करायचे आहेत उत्तप्पे, तर साधे असं उत्तप्पे करणार आहे. बघू शकता मी ना पीठ 2 भांड्यांमध्ये ठेवलं होतं, जेणेकरून ते फुगून वरती आल्यावर सांडू नये. पण ते असं झालं की फुगलंच नाही, काय झालं माहिती नाही, तरी मी दही पण टाकलं होतं व फुगलं नाही. तर म्हटलं जाऊ द्या आता आपले आपले जे साधे उत्तप्पे असतात ते करू आणि सांबर करू, कारण इडलीला कसं जेव्हा जास्त फुगलेले असते तेव्हा छान लागती. आणि मला सोडा वगैरे असं काही टाकायचं नाही आहे, कारण सोड्याने कसं अपचन होतं, त्यामुळं म्हटलं सोडा नको टाकायला, जरी कमी फुगले तरी चालतील पण सोडा नाही टाकायचा. त्यासाठी मी मग एकत्र करून घेतलं, त्यात मीठ वगैरे टाकून घेतलं आणि चांगलं हलवून घेते आहे. ते हलवून घेतलं म्हणजे कसं जेणेकरून थोडंसं तरी ते मुरल्यासारखं होईल. तर इथं व्यवस्थित हलवून घेतलं.
तर असं झालं की या बरणीत आहे ना मी सगळे मसाले ठेवलेले होते आणि त्यात आहे ना जिरे, मेथी, म्हणजे आपले सगळे खडे मसाले असं आणि जे पुडीतले मसाले असतात ते सगळे मी एकत्र ठेवले. आणि तर झालं असं की ना जिरे आणि मेथी ना सांडून गेली आणि थोडासा आहे ना कांदा लसूण मसाला पण सांडला, तर तो उडाला तोंडावरती, तोंडाची लय आग होऊ राहिली. म्हटलं हे जिरे भाजी लागताय मला सांबर करायचा त्यासाठी, तर म्हटलं हे चाळून घेते व्यवस्थित. ते ना जिऱ्याची पुडी ना उलटी ठेवल्या गेली होती, त्यामुळं ते सांडून गेलं आणि मेथी ऑलरेडी आधी सांडलेली होती, तर ते झालं असं सगळं मिक्स. तर ते आता चाळून मेथी आणि जिरे बाजूबाजूला करते. चला असं काही ना काही वाढवा उद्योग होतो आपण गडबडीत जर काम करायला गेलं तर.
आणि आमचा टकलू बघा कसा इथं बसलाय, उभा आहे. अजून आंघोळ नाही केली, 9 वाजले, आंघोळ नाही केली अजून या टकलूनी.
टकलूची आंघोळ बाकी अजून.
आणि आमचा टकलू आहे, टकलू.
गार गार वाटतं का रे टकल्याला?
नाही गमन.
गरम गरम लागतं?
हा.
हलकं हलकं लागतं ना?
तर ताईंनो, माझं बाकीचं आवरलं आणि त्यानंतर मग इकडं सांबार टाकून घेऊ म्हटलं. तर सांबार टाकणार आहे मी आज, डाळीचं सांबार करते आणि थोडेसे 1-2 बटाटे पण त्यातच उकडून घेतले, म्हणजे सगळं मिक्स, कारण शेवग्याच्या शेंगा वगैरे असं काहीच नव्हतं. मग म्हटलं चला बाकीचं हे मिक्स करून आज सांबार करू. मी एरवी फक्त बटाट्याचं करत असते, पण आज डाळीचं करून पाहिलं. पण ताईंनो, हे सांबार जेव्हा खाल्लं ना मी, मला काही म्हणजे बटाट्याचं सांबार जास्त आवडलं. हे सांबार मला एवढं काही आवडलं नाही का माहिती नाही, पण ते सवय लागली ना तर ते सांबार असं डाळीचं एवढं खाऊ वाटतच नाही. तर इथं चिंचा भिजायला ठेवल्या होत्या, तर चिंचा अशा बारीक करून घेते आणि चिंचा टाकते त्याच्यामध्ये, जेणेकरून आहे ना चिंचामुळं चांगला आंबटपणा येईल आणि आंबट सांबार आहे ना खायला छान लागतं. आम्हाला थोडंसं आंबटच सांबार आवडतं, त्यामुळे इथे मी चांगलं कालवून घेतलं चिंचा बारीक आणि त्या टाकते आता. तर चिंचा आहे ना इथं थोड्याशा कमी झाल्या होत्या माझ्याकडून, तर परत भिजून परत थोड्याशा टाकल्या. त्यानंतर लगेच इथं भांडे घासून घेते. आज रविवार आहे त्यामुळं थोडंसं जास्त वेळ पाणी ठेवलं, तर म्हटलं आहे पाणी जास्त वेळ तर भांडे घासून घेऊ, कारण कसं नंतर आहे ना टपातल्या पाण्यात भांडे घासायचं लय कंटाळा येतो. तरी आता सवय पडली, पण तरी पण म्हटलं आहे पाणी तोपर्यंत जेवढे रिकामे तेवढे भांडे घासून घेऊ, कारण असंही आवरायला उशीर झाला आहे आज आणि ते भांडे अजून जास्त वेळ जर पडले ना नंतर खूप कंटाळा येतो मग भांडे आवरायचा जास्त जर झाले तर. त्यामुळं ते भांडे घासून घेते. पाणी आता हे बारीकच झालं आहे, तर मग बारीक पाण्यात आता घासून घेतले, म्हणजे पाणी एकदा गेलं की एवढं काही वाटत नाही. तर बघू आता ताईंनो, माझा इथं आवरत आलं आहे सकाळचं. आणि रविवारचं कसं असंच रुटीन असतं बरं का, प्रत्येक रविवारी शक्यतो असंच होऊन जातं की उशिरा जर उठलं ना तर रुटीन हे सगळं चेंज होऊन जातं. आणि रुटीन एकदा चेंज झालं की मी तर ताईंनो इथं माझे भांडे घासून झाले. त्यानंतर म्हटलं इकडं आता आहे ना उत्तप्पे करून घेऊ. तर प्लेन असे उत्तप्पे करते, जास्त काही फुगत नाही आहे. मग म्हटलं चला सांबार बरोबर खाल्ल्या जातील, कारण सोडा टाकून तर मला काही बनवायचं नव्हतं, कारण सोडा टाकून आहे ना जास्त काही खाल्लेलं चांगलं नसतं. त्यामुळे मी सोड्याचा जेवढा कमीत कमी वापर करता येईल तेवढा कमी वापर करत असते. तर हे पण बऱ्याच दिवसाचं असं खाल्लेलं नव्हतं आणि रुईचं बऱ्याच दिवसात चाललं होतं कर कर, पण कसं इडली जर केली ना तर हे करायचा माणूस कंटाळा करतो, म्हणजे दोन दोन पदार्थ, त्यामुळं मी काय करत नव्हते. कधी कधी तिला जर एखादं बनवून द्यायचं तर द्यायचे बनवून, पण जास्त काय बनवून देत नव्हते. तर आज सगळ्यांसाठी तेच बनवलं. आणि कसं भाजी पोळीचा रोज रोज कंटाळा येतो, तर कधी कधी वाटतं भाजी पोळी नको, तर त्यासाठी रविवारी किंवा शनिवारी असं हेच असतं माझं जेवणासाठी. जेवणच हे असतं, काही काहींचं म्हणजे नाश्ता करता काही काही याचा, पण आमचं जेवणच हे असतं. मग दुपारी खायचं, सकाळी खायचं, यातच जेवण होतं. मग संध्याकाळी भाजी पोळी, कारण आहे ना रोज रोज भाजी पोळीचा येतो कंटाळा. तर बघा इथं तयार झालं आणि आम्ही बसलोय जेवायला. तर रुईला दिले सांबर टाकून आणि कुटके करून, तर तिचं चाललं होतं गरम आहे गरम आहे म्हणून ती बसली होती तशीच. तर आम्ही तिला बोलत होतो की लवकर खा म्हणून.
रुईला खूप गार करून खायची सवय लागली, त्यामुळं तिचं चाललं, पप्पांचं चाललं होतं तिला बोलणं की लवकर खा. आणि तिचं तोंड बघा कसं वाकडं तिकडं होतं आहे की मला पूर्ण गार झाल्यावर खायचं आहे म्हणून. तर इथं आम्ही करून घेतो जेवणं. येता येईन ना तुम्ही पण जेवायला. जेवणं झाले त्यानंतर म्हटलं चला कपडे धुवून घेऊ. तर इकडे लगेच कपडे धुवून झाले माझे. तर कपडे ना इथं मी हँगरवर वाळत टाकून घेत असते. आणि आज थोडेसे ना जास्त कपडे धुवायला होते, कारण रविवार म्हटला की अहोंचे पण कपडे असतातच धुवायला. तर इथं रुई व्हिडिओ शूट घेते, बघा कशी शूट घेते. आणि तिला पण आहे ना आता सवय पडली बरं का व्हिडिओ शूट वगैरे घेण्याची, कारण आहे ना मी जसं शूट घेते ना तसं ती बघती आणि तसंच करण्याचा ती प्रयत्न करते. तर इथं आता मी सगळे कपडे वाळत टाकून घेते.
चला माझं सकाळचं काम आवरलं आणि दिवसभरचं नंतर काही शूट घेतलं नाही. तुम्हाला रविवारचं रुटीन दाखवायचं होतं आळशी, पण ते काही शूट घेतलं नाही. अहो गेले होते थोडंसं बाहेर, तर ते आले आत्ता आणि ना मी निघाले गावाकडं. तर कसं आता रुईची शाळा चालू होईल म्हटलं, आणि शाळा चालू झाली का नंतर काय जायला भेटणार नाही. तर आई आहे त्यांना डबा द्यायला, तोपर्यंत म्हटलं मी जाऊन येते 2-3 दिवस, कारण कसं एकदा जर पोरांची शाळा चालू झाली तर मग कुठं जायला भेटत नाही. आणि मग कसं रक्षाबंधनला गेलं तर 1-2 दिवस आणि मध्यंतरी तर जायला भेटतच नाही. तर म्हटलं चला जाऊन येते. तर आता आरोही आणि मी निघाले गावाकडं. आता जवळजवळ 4:45 वाजत आले. तर हे चालले आम्हाला बस स्टॉपपर्यंत सोडवायला येत आहे आणि मग आम्ही जाणार आहे. तर आता इथून पुढचे ना तुम्हाला 2-3 दिवस गावाकडचे ब्लॉग बघायला भेटतील. तर चला आता आम्ही निघतो, कारण वेळ खूप झालाय.
चला यांना बस स्टॉपवर सोडून देऊ. सुरुवातीपासून सुरुवातीचं भारी आला. कसं आहे रे बा मेंढ्या बाय, आवडलं का तुला? घेते का पाळायला? हा.
तर इथं बघा ताईंनो, अहो आले होते बस स्टॉपपर्यंत सोडवायला आणि आम्ही इथं बसलो बसमध्ये. रुई खाती बिस्किटं. खूप गर्दी होती त्यामुळे आधी तर काही बसायला जागा भेटली नव्हती, नंतर जागा भेटली. त्यानंतर घरी आलो तर इकडं आहे ना मम्मी त्यांना आलं होतं पाणी, तर इथं पाणी भरायचं काम चालू आहे त्यांचं. आणि पाणी खूप घाण येतं बरं का त्यांना, म्हणजे एकदम असं शेवाळासारखं साठवणुकीचं पाणी येतं आहे. तर इथं त्यांची पाणी भरायची सर्व गडबड चालू होती. त्याच वेळेत आम्ही आलो, कारण कसं भाऊ आम्हाला घ्यायला आला होता, त्यामुळं मग पाणी भरायला जोडी पण कोणी नव्हतं. आणि तो जर असला ना मग तो पाणी भरू लागतो, पण नेमकं त्याच वेळेला आम्ही आलो तर त्यांची खूप गडबड झाली मग आज. तर चला आता आलो आम्ही, थोडंसं फ्रेश वगैरे होतो.
का आता तिचे काका म्हणत होते तिच्या घरी एक फोन दे म्हणे.
तिला समोरासमोर बोलायला आवडतं.
तिचे काका म्हणत होते रुई फोन दे म्हणे, तरी ती रुई समोर तिच्या काका
रुई कोणाच्या मांडीवर बसली?
माऊच्या.
कोणाच्या मांडीवर बसली रुई?
माऊच्या मांडी बसले म्हणा.
नवरी का माऊ हे ग?
माऊच्या मांडी बसले म्हणा.
का ग?
रुही नवरी का माऊ आहे सांग ना. हं?
पगड्या.
मग माऊची लाडकी आहे ती, है ना मग?
मावची लाडकी आहे, मावची कलवरी.
हा.
कलवरी नेलं होतं का माऊन तुला?
आले ते ना कलवरी माझ्यासोबत? आले ते नव्हते.
मला म्हणती बाबाला नाशिकला घेऊन जाऊ, तिथे गेलो बाबाला दवाखान्यात नेऊ, तू नाशिकला चाल. म्हणलं मामा तर मामालाही खडूशी, तो नको.
मामा खडूसाचे बाई, गाडीवर बी म्हणी नाही तिथं उभं राहिलो. तिचे पप्पा म्हणे तुम्ही बसनी जा, मी काही सोडवायला येत नाही आणि तुम्ही जा बुवा आणि तो येईल घ्यायला. त्यांना काहीच नाही म्हणली, बसमध्ये बसली. आई तो गाडी लय जोरात चालवतो बरं का. म्हणलं बरं झालं.
तेच म्हणलं, मला म्हणती मामालाही खडूस आहे आणि मामाला इथंच राहू दे आणि आपली माऊला बोलून घे आणि माऊ त्याला भाकरी घालील. <laughs> म्हणलं हा, म्हणलं माऊचे काका हाणतील ना माऊला.
हा माऊला बोलून घे.
म्हणती त्यांचे काय, त्यांची काय, माऊ माऊ आपली आहे. <laughs> त्यामुळे मजा आली.
इकडे पाय रुई, रुई इकडे पाय, कोणाच्या मांडीवर बसली?
माऊच्या माऊच्या मांडीवर.
नवरी नवरी.
आमच्या प्रेम कोणी पाहू नका, नजर लागल नजर, नजर लागल नजर, हाय ना बाय.
कोणाला दाखवायचं नाही का? लग्न झाल्यापासून तू माऊला पहिल्यांदाच भेटली ना ग,
हा.
हा.
का नाही? तर आम्ही ना निघालो होतो 4 वाजता आणि तुम्ही बसमध्ये बघितलंच बसमध्ये किती गर्दी होती. आम्हाला तर बसायला सुद्धा जागा भेटली नव्हती निफाडपर्यंत. आणि तर आम्ही थोडंसं मग रुईला एका ठिकाणी दिलं बसून एका मावशींजवळ आणि त्याच्यानंतर मग आहे ना मी निफाडमध्ये बसले. तर असं झालं की 4 वाजता निघालो, पण आहे ना बस आमच्या समोरून जात होत्या पण थांबत नव्हत्या. कारण आम्ही ना नेहमी ज्या स्टॉपवरती बसतो ना त्या स्टॉपवरती न थांबता थोडं पुढच्या स्टॉपवरती अहोंनी मला सोडलं, जेणेकरून मग सोपं जाईल. पण ते सोपंच अजून अवघड झालं आणि त्या स्टॉपवरती ना आम्ही बसच थांबत नव्हत्या. म्हणजे स्टॉपच्या आहे ना थोडंसं पुढे जाऊन आम्ही उभं राहिलो, कारण तिथं बस स्टॉप आम्हाला माहिती नव्हता. तर त्यामुळे ना 1-1.5 तास आमचा तिथं वाया गेला. आता घरी आलो, खूप थकलो होतो त्यामुळं. नाही बा इकडं आमचं तोंड वासू राहिलंय, कारण आहे ना एवढा वेळ रुई पण उभी राहीना तिथे एवढ्या वेळ झाल्यावर. आणि नंतर एक तर बसमध्ये पण जागा नाही, सगळंच झालं. तर घरी आलो आणि यांची नेमकी पाणी भरायची गडबड चालू होती, पाणी भरून झालं. इकडे ना बहीण आलेली आहे, तर तिने खिचडी भात केला होता.
हंडा वाटतं हा, हंडा मध्ये वाटतं.
तर आता आहे ना मस्त जेवायचंय, फक्त हातपाय धुतले, तर आता जेवायचंय.
जेवायलाच बाहेर बसा ना मावशी.
मी बसते, बसून.
तर चला आता जेवून घेतो.
तर इकडं बघा ताईंनो, बहीण आलेली होती, बहिणीला जायचं आहे उद्या, त्यामुळं आम्ही आज आलो होतो. म्हटलं एक दिवस तरी भेटून होईल, कारण लग्न झाल्यापासून आम्ही भेटलंच नव्हतो. तर आता आहे ना इथं फ्रेश झालो, बसलो जेवायला. तर खिचडी भात केलेला होता, चटणी आणि लोणचं. जास्त काय भूक नव्हती त्यांना कोणालाच, आणि मी पण तिला सांगितलं होतं थोडंसं हलकंच बनव, त्यामुळं मग खिचडी भातच केला. तर इथं आम्ही मस्त जेवण करून घेतोय. आणि रुईची ना खूप मस्ती चालू आहे, तुम्ही आता पुढे बघा, तिचं काही ना काही चालूच आहे, म्हणजे याच्याशी खेळणं त्याच्याशी खेळणं. तर इथं आम्ही सगळ्यांनी वाढून घेतलं आणि बाहेरच जेवायला बसलो.
काय करते रुई? काय ठेवलं आजी डोक्यावर? तेलाची वाटली का बरं ठेवली?
हातात द्यायची ना मग. ते तुझ्या टाकल्याला तेल लावायचंय जरा. अं? तुला मस्ती करायला आवडती का? आजीसोबत का बाबासोबत?
बाबा सोबत पण.
काय मस्ती काय मस्ती केली बाबासोबत?
सोबत पण. डोळे डोक्यावर.
दोरेन डोक्याला लावायचं. आणि बाबा तुझं नाव घेता का? कसं?
हात गुड्डे करायचे.
गुदगुला करता. तू काय करती? आणि बाहेर आहे.
लई.
काय चालू आहे? काय चालू आहे? आज लई धिंगाणा पेटला.
त्या बाई. दोघं टकले टकलेच झाले ते.
भावाच्या टकलेल चोळी ती.
चला ताईंनो, आता खूप थकलो, त्यामुळे ना हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा गावाकडच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.